श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 25 जानेवारीला आहे षटतिला एकादशी. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. षटतिला एकादशी भगवान विष्णूंच्या प्रिय एकादशींपैकी एक मानली जाते. या व्रतामुळे सर्व मनोकामनांची पूर्तता होऊन घरात सुख समृद्धी येते अशी मान्यता आहे. तसेच दुःख आणि गरिबी यापासून देखील मुक्ती मिळते असे म्हणतात. समजा तुम्ही षटतिला एकादशीचे व्रत करू शकला नाही तर फक्त कथा ऐकल्याने वाजपेयी यज्ञाच्या समान पुण्य मिळते असे सांगितले जाते. या व्रतामुळे मानसिक आणि शारीरिक पापांपासून देखील आपल्याला मुक्ती मिळत असते. या एकादशीचे महत्त्व भगवान विष्णूंच्या उपासनेशी जोडण्यात आले आहे. पूजेमध्ये तिळाचा अनेक प्रकारे या दिवशी वापर केला जातो. तिळाने स्नान करणे, तिळाचे हवन करणे, तिळाचे दान करणे, तीळ असलेले अन्न खाणे, तीळ मिसळलेले पाणी पिणे आणि देवाला तिळाचा अभिषेक करणे असे केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्यावरती राहतो. तसेच या दिवशी तिळाचा वापर केला जातो, त्यामुळे या एकादशीला षटतिला एकादशी असेही म्हटले जाते. या दिवशी आपण जेवढे काळे तीळ किंवा सफेद तीळ दान करू त्याच्या कित्येक पटीने आपल्याला पुण्यफळ तर प्राप्त होतेच, पण आपल्याला पापातून मुक्तता देखील मिळत असते. आता या दिवशी आपण आपल्या मुलांसाठी काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपली मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. आता प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये, पण पाहिजे तसे होत नाही. मुलांना पाहिजे तसे यश मिळत नाही, ते मेहनत घेऊन देखील त्यांना कष्टाचे फळ मिळत नाही किंवा मुलांचे सारखे आजारपण चालू राहत असते, मुलांना वाईट संगत देखील लागलेली असते. पहिल्यांदा मुले अशी नव्हती, पण आता त्यांच्या वागण्या बोलण्यामध्ये आपल्याला फरक हा दिसून येत असतो. मग मुलगा लहान असेल किंवा मोठा असेल, मुलांबाबत आपल्याला अनेक समस्या या असतात. तर आता या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपण या दिवशी काही उपाय करायचे आहे. तर कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. या दिवशी आपण आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपल्याला काळे तीळ टाकायचे आहे. अगदी घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या दिवशी तीळ, 2 थेंब गंगाजल, चिमूटभर हळद आवर्जून टाकायची आहे आणि याच पाण्याने आपण आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. पिवळा रंग परिधान करणे शक्य नसेल तर दिवसभर हातामध्ये पिवळ्या रंगाचा रुमाल ठेवला किंवा जवळपास पिवळ्या रंगाचा रुमाल ठेवला तरी पण चालेल. तसेच पूजा करताना देखील आपण पिवळ्या रंगाचा वापर हा करायचा आहे.
आता या दिवशी आपण आपल्या घराची शुद्धी पहिल्यांदा करायची आहे. घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा अगदी पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि असं पाणी आपण घरामध्ये घराबाहेर शिंपडावं. यामुळे आपल्या घरामधील नकारात्मकता दूर होत असते, आपल्या घराची शुद्धी होत असते. आता आपल्याला देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर आपण मुलांसाठी उपाय करायचा आहे. आता देवघरामध्ये जो दिवा प्रज्वलित करणार आहोत तो शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करू शकता. कोणताही दिवा प्रज्वलित करा, पण या दिव्यामध्ये आपण या दिवशी तीळ टाकायला विसरायचं नाही. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये अखंड तांदूळ ठेवावे, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, त्यावरती मातीची पंती किंवा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये शुद्ध तेल टाका. त्यानंतर यामध्ये आपण काळे तीळ टाकायचे आहे, दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. यानंतर आपण भगवान श्री गणेशांची पूजा करायची आहे. भगवान श्री गणेशाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपण बाळकृष्णांना अभिषेक करायचा आहे. आता तुमच्या घरातील जर मुलं ही सेवा करण्यासाठी तयार असतील तर त्यांनाच तुम्ही या दिवशी या सेवा करायला सांगाव्यात. मग तुम्ही मुलांना भगवान कृष्णांना अभिषेक करायला लावायचा आहे. अभिषेक करत असताना आपण पाण्यामध्ये थोडेसे सफेद तीळ टाकायचे आहे किंवा काळे तीळ टाकायचे आहे. त्याच पाण्याने आपण देवांना या दिवशी अंघोळ करायची आहे. अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर त्यातील थोडंसं तीर्थ आपण ग्रहण करायचं आहे, आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. त्यानंतर भगवान विष्णूंना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. मग पिवळ्या रंगाची फळे असतील, पिवळ्या रंगाची फुले असतील तर त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण कराव्या. आता या दिवशी आपल्याला दोन सेवा या करायच्या आहे. अगदी तुमच्या घरातील मुलं देखील ही सेवा करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय ही सेवा करता येणार नाही. तसेच आपण जो काही उपाय करणार आहोत, जी काही सेवा करणार आहोत त्या उपायाबद्दल आपण कुणालाही सांगायचे नाही. भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगत असतो, मग शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, आपण त्यांना सांगतो, कारण की आपल्याला प्रत्येक व्यक्ती ही चांगलीच वाटत असते, पण आपण त्यांना सांगितल्यामुळे आपला उपाय हा सफल ठरत नाही. आपण या दिवशी विष्णू सहस्रनामाचे पठण करायचे आहे. विष्णू सहस्रनाममध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा उल्लेख आहे, हे सर्वांनाच माहीत आहे. विष्णू सहस्रनाम म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. त्यानंतर आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा देखील 108 वेळा जप करायचा आहे. आता या सेवा करून झाल्यानंतर आपल्याला हा उपाय करायला घ्यायचा आहे. आता हा उपाय अगदी आपण सकाळी करू शकता. सकाळी जर वेळ मिळाला नाही तर तुम्ही संध्याकाळी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. तर आपल्या मुलांना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून पाटावरती बसवायचं आहे. फक्त दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. मुलगा लहान असेल, मोठा असेल किंवा मुलगी असेल तर त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मुले जर बाहेर परगावी शिक्षणासाठी नोकरीसाठी असतील तर त्यांच्यासाठी हा उपाय कसा करावा हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे.
आता मुलांना पाटावरती बसवल्यानंतर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग आपण कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे किंवा मातीची पंती घ्यायची आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे. जो रक्षासूत्राचा धागा असतो तो धागा त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे. आता हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्याला खाली आसन द्यायचं आहे. मग तुम्ही एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे, हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये शुद्ध तूप टाकावं आणि त्याने आपण त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे ही होत असतात. त्या स्वस्तिकवरती आपण थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे. आता त्यावरती आपण दिवा ठेवायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे. आता हा दिवा आपण मुलांसमोर ठेवायचा आहे आणि आपल्याला काही वस्तू घ्यायच्या आहे. तर आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि तुरटी घ्यायची आहे. पिवळी मोहरी आणि तुरटी या दोन्ही पण वस्तू आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता, आपल्या आसपास असणारी नकारात्मकता, नजरबाधा या शोषून घेत असतात. आता या दोन्ही वस्तू आपण आपल्या मुलांवरून उतरून घ्यायच्या आहे. आता 7 वेळा उतरायचे आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जे काही इडापिडा नजरबाधा झालेली असेल, याच्या मागे जे काही दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे, अडचणी, अडथळे असतील तर ते पूर्णतः दूर झालेले आहे असा भाव आपण मनामध्ये ठेवायचा आहे. आणि त्यानंतर ही पिवळी मोहरी आणि तुरटी आपण त्या दिव्यामध्ये ठेवायची आहे. दिव्यामध्ये टाकायची आहे. दिवा आपण अगोदरच प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता तुम्हाला जर 2 मुले असतील तर अशा प्रकारचे आपण 2 दिवे प्रज्वलित करायचे आहे. आणि तुमचे जर मुले बाहेरगावी, परगावी शिक्षणासाठी, नोकरीसाठी असतील तर अशा वेळेस मुलांच्या फोटोवरून आपण तुरटी आणि पिवळी मोहरी उतरून टाकायची आहे. त्यानंतर ती दिव्यामध्ये टाकायची आहे. आता दिव्यामध्ये टाकल्यानंतर हा दिवा आपण घराबाहेर घेऊन जायचा आहे. आता हा उपाय करत असताना आपल्याला मध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे. आता हा दिवा तुम्ही घराबाहेर जाऊन एखाद्या झाडाखाली ठेवू शकता किंवा झाडाखाली ठेवणे शक्य नसेल तर तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जरी हा दिवा ठेवला तरी पण चालेल. आता आपण बाहेर दिवा ठेवल्यानंतर हा दिवा कमीत कमी 1 तास प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. तसेच हा दिवा ठेवायला जातो तेव्हा देखील आपण कुणासोबतही बोलायचं नाही. दिवा ठेवून येतो तेव्हा देखील कुणासोबतही बोलायचं नाही. आता हा दिवा जर आपण घराच्या बाहेर प्रज्वलित करत असाल तर अशा वेळेस पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच तुम्ही दुसऱ्या दिवशी मातीची पंती घेतली असेल तर ती मातीची पंती परत तुम्ही स्वच्छ धुवून पुन्हा वापरू शकता किंवा कणकेचा दिवा घेतला असेल तर तो दिवा तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे. आता ज्यांना हा उपाय करणे शक्य नसेल तर त्यांनी या दिवशी थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे. मुलांना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून पाटावरती बसवायचं आहे आणि काळे तीळ मुलांवरून 7 वेळा उतरवायचं आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही इडापिडा मागे लागलेली असेल, नजरबाधा झालेली असेल किंवा जे काही दुःख, दारिद्र्य, गरिबी माझ्या मुलाच्या मागे आहे किंवा मुलाची अभ्यासात प्रगती होत नसेल, नोकरीत यश मिळत नसेल तर ते देखील आपण म्हणू शकता. त्यानंतर हे काळे तीळ मुलावरून 7 वेळा उतरून हे काळे तीळ आपण घराच्या बाहेर जाऊन टाकायचे आहे. यामुळे देखील आपल्या मुलाला झालेली नजरबाधा ही दूर होत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.